माणगाव येथे वरदाताई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व ए आय सेंटरचे शानदार उद्घाटन. S S Nikam English School and Junior College, Mangaon Bhadav येथील गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी सौ वरदाताई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व ए आय सेंटरचे उद्घाटन या नियोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या नामकरण सोहळ्याच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर एस एस निकम इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीताने मान्यवरांचे स्वागत केले. प्राचार्य संगीता कोकाटे यांनी सदर एस एस निकम इंग्लिश स्कूल व नियोजित कार्यक्रमासंदर्भात शब्दसुमनांनी महत्त्वपूर्ण प्रास्ताविक केले. तर नंतर या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर निकम सर यांनी नामकरण सोहळा संदर्भात घोषणा केली. सौ वरदाताई सुनील तटकरे रोबोटिक्स लॅब व ए आय सेंटरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाकरिता सुविधा उपलब्ध करून दिली आहे. येथील शिक्षित झालेल्या विद्यार्थ्यांनी जिल्हा व राज्यस्तरीय स्पर्धेत सहभागी होऊन या शिक्षण संस्थेचे व रोबोटिक्स लॅबचे नाव उज्ज्वल करावे. येथील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी या रोबोटिक्स लॅबकरिता आजोबांच्या नावाने दरवर्षी एक लाख रुपये फेलोशिप म्हणून दिले जातील, अशी घोषणाही यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी केली. येथील शिक्षण विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी सार्थक ठरेल असा विश्वासही खासदार सुनील तटकरे तसेच महिला बालकल्याण मंत्री नामदार अदितीताई तटकरे यांनी व्यक्त करून येथील विद्यार्थी नावारूपाला यावेत अशी वाकडाई देवी चरणी प्रार्थना करून सर्वांना मनपूर्वक दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या नामकरण सोहळ्याला रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष कोकणे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, योगिता चव्हाण, उपनगराध्यक्ष हर्षदा काळे, शादाब गैबी, रवींद्र मोरे, नायब तहसीलदार येऊड sir, school committee chairman advocate Prakash okay, Mangaon education trust सदस्य डॉक्टर केतन निकम, संगीता बक्कम, अमोल कुलकर्णी, सुभाष मेथा, रत्नाकर उभारे, दिलीप जाधव, संदीप खरंगटे, नगरसेवक या मान्यवरांसमवेत शिक्षकवृंद, कर्मचारी व माणगावकर नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
मी जो अतिशय स्तुत्य उपक्रम सुरू केला की रोबोटिक लॅब आणि ए I centre, आणि त्याच्यातून पहिलीपासून शिकणाऱ्या मुलांच्यासाठी आवश्यक असणारं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा त्यांनी आज अभ्यासक्रम या ठिकाणी सुरू केला. त्या दालनाला त्यांनी माझ्या पत्नीचं नाव त्या ठिकाणी दिलं. तटकरे कुटुंबाचा प्रमुख म्हणून डॉक्टर यशस्वी निकम, डॉक्टर निकम साहेब आणि त्यांच्या सर्व विश्वस्तांचे मी मनापासून आभार मानतो आणि मला विश्वास आहे की अशा पैच्या उद्याच्या भवितव्याच्या आव्हानांना सामोरं जाणारी नवीन पिढी घडवण्याचं उत्तम कार्य या इंग्रजी माध्यमाच्या विद्यालयातून गेले वर्षानुवर्ष त्या ठिकाणी होत आहे. त्याच्यातील एक नवीन आव्हानात्मक पाऊल आज त्यांनी या ठिकाणी सुरू केलं, याचं मला समाधान नक्कीच आहे. अतुल्य असे जे संबंध हे त्या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर विनोद सुद्धा चांगले करतात. मी अनेक वेळेला ज्याला तपासायला यायचो त्यावेळेला बघायचो आणि आता वहिनी आणि आम्ही पत्नी आम्ही सुद्धा ज्यावेळेला सरस्वतीचं पूजन करत होते त्याला हलके फुलके कौटुंबिक विनोद कसे असतात, म्हणजे एका बाजूला अवघड शस्त्रक्रिया, दुसऱ्या बाजूला त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करीत ती शस्त्रक्रिया करणं म्हणजे तितकंच जोखमीचं काम, त्याचबरोबर ते शैक्षणिक क्षेत्र पुढे नेणं आणि मग कुटुंबातला हलकेपणा हलके फुलकेपणा छोट्या मोठ्या विनोदाच्या माध्यमातून सहजगत्या ठेवणं. मग अशी तुम्ही काय बोललात वहिनीला ते काही मी बोलू इच्छित नाही, मग त्याही इतक्या तत्पर त्यांनी पण लगेच उत्तर.